पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते बहिणाबाई मार्टचे उद्घाटन संपन्न. जळगावकरांसाठी नवी खाऊगल्ली बहिणाबाई मार्टचे जल्लोषात उद्घाटन. जळगावकरांनो, आपल्या शहरात एक भन्नाट खवय्याची जागा, ती म्हणजेच BahinabaiMart. आजच या खास प्रकल्पाचं उद्घाटन झालंय. जळगावच्या राजकमल टाकीज जवळील जिल्हा परिषद बचत भवन या ठिकाणी उभारण्यात आलेली या बहिणाबाई मार्टमध्ये विविध प्रकारचे स्टॉल, स्थानिक खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. या प्रकल्पाचं उद्घाटन पाणीपुरवठा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज पार पडलं. अशाच अपडेटसाठी EktaNews seven या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रहा अपडेट.